जय महाराष्ट्र. मी मनाली पवार तुमच्यासाठी घेऊन आली आहे महाजनादेश 2014. महाजनादेश 2014 मध्ये आज आपल्यासोबत आहेत ते म्हणजे राज्यातल्याच नाही तर देशातल्याच पॉवरफुल व्यक्तींची पॉवरफुल सुकन्या, अर्थातच खासदार सुप्रिया सुळे. सुप्रियाताई, जय महाराष्ट्र आणि सगळ्यात आधी महाजनादेशमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मी जसं म्हटलं सुरुवातीला की पॉवरफुल सुकन्या खऱ्या अर्थानं याच्यासाठी ते म्हणजे तुम्ही तुमच्या संपूर्ण 5 वर्षाच्या या कार्यकालामध्ये मी जो तुमचा एक अहवाल वाचला काही वेळापूर्वी, त्यामध्ये 2300 कोटीचा पूर्ण तुम्ही निधी जो आहे तो वापरलेला आहे आणि त्याचा अगदी योग्य वापर केला आहे. आत्तापर्यंत इतर खासदारांचा जो निधी आहे, आपण अनेक बातम्या तुम्हीही पाहिल्यात, आम्ही सगळेच जण ऐकतोय, ते म्हणजे निधी शिल्लक राहतो आणि त्यामुळे नागरिक तिथले त्रस्त असतात किंवा नाखुश असतात त्या तिथल्या नेत्यांवर, तिथल्या खासदारांवर. पण तुम्ही याला अपवाद आहात.
नाही, मी अपवाद असा नाही. कधी कधी काय होतं की काही खासदारांचं राहतं याचं कारण त्यांनी पैसे दिलेले असतात, पण कधीतरी एखादी गोष्टी जागा मिळत नाही किंवा समजा एखाद्या रस्त्यासाठी जर निधी दिला, कलेक्टर ऑफिसकडून परवानगी मिळाली नाही किंवा फॉरेस्टची कधी कधी जमीन असते, अशा काही तांत्रिक अडचणींमुळे पण जवळपास सगळेच खासदार प्रयत्न करत असतात की तो पैसा खर्च करावा.
बरोबर. ताई, मी तुमच्याकडे खरं तर ना या म्हणजे आत्ताच्या निवडणुकांकडे मी वळणार आहे, पण त्यापूर्वी मला खरंच जाणून घ्यायला आवडेल ते म्हणजे एक तर तुमचं परदेशात शिक्षण झालं, भारतात येऊन तुम्ही राजकारणात सक्रिय झालात, तर मुळात राजकारणात यायचा निर्णय हा तुमचा की शरद पवार साहेबांचा?
माझ्या आयुष्यातले सगळे निर्णय मी घेत आले आजपर्यंत, पहिल्यापासून आजपर्यंत. माझ्या आईवडिलांनी हे तू करावं किंवा हे आमची ही अपेक्षा आहे असं मला कधी इतक्या वर्षात कधीही सांगितलेलं नाही आहे. आणि मला वाटतं राजकारणात प्रवेश वगैरे हा काही प्लॅन्ड नव्हता, म्हणजे डेस्टिनीशिवाय दुसरा काही शब्दच नाही, कारण का माझं काहीच ठरलेलं नव्हतं असं करायचं. मी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये तेव्हाही काम करत होते, आजही करते आणि पुढेही करत राहीन. मी शाळा बघते, आश्रमशाळा बघते आणि त्याच्यातूनच खरं हा प्रवास सुरू झाला आहे.
म्हणजे जसं तुम्ही आता म्हणालात, म्हणजे तुमचं त्याच वेळेला खरं तर समाजकारण आपण म्हणूया, समाजसेवा त्या दरम्यान सुरूच होती. म्हणजे युवती म्हणजे राष्ट्रवादीचा तुम्ही युवती संघ सुद्धा तुम्ही एक आणलात, ही जी संघटना सुरू केली, तर या सगळ्यामध्ये राजकारणात यावं आणि मग या गोष्टींना आणखीन पुढाकार घेऊन आणखीन त्यांना प्रगल्भ करावं, या त्यामागचा हा हेतू होता.
मला वाटतं राजकारणाकडे एक वेगळ्या नजरेनेच लोक आजकाल बघतात.
राजकारण आपण करतो याचं कारण असं की आपल्याला सामाजिक, म्हणजे माझं तरी बोलला गेलं, विकासातून मला सामाजिक परिवर्तन घडवायचं आहे. आता विकास म्हणजे काय? समजा एका कुटुंबात एखादी मुलगी शिकली, ती मुलगी शिकली की ती स्वतःच्या कर्तृत्वावर नोकरी करायला बघते. मग ती म्हणते नाही, मी 18 वर्षी लग्न करणार नाही, मी हुंडा देणार नाही. हे झालं सामाजिक परिवर्तन. त्यामुळे तो शिक्षणाचा उपयोग सामाजिक परिवर्तनासाठी. मग असंच आरोग्य सेवा आहे, असे हे सगळे जे आगळे वेगळे कार्यक्रम आहेत हे म्हणजे आज दुर्दैवी असं आहे की आपल्या देशामध्ये राजकारण म्हणजे सत्ता, सत्ता म्हणजे करप्शन, आणि त्याच्यातून जे काही वाईट आज देशात होतंय त्याच्यामुळे होतंय. मला वाटतं सगळे राजकारणी राजकारण याच्यासाठी करत नाही.
अगदी खरंय, पण आता तुम्ही म्हणालात खरं तर मुलगी शिकली प्रगती झाली, हे आपण वर्षानुवर्ष आपण ऐकतोय आणि खरंच त्या अर्थाने आता मुलीचे ज्या पद्धतीने प्रगती होतीये. पण आत्ताच एक वक्तव्य आलं ते म्हणजे भास्कर जाधव यांच्याकडनं, ते म्हणजे जर मुलगी अविवाहित असेल तर ती निर्णय घेऊ शकत नाही, निर्णय घेण्यासाठी ती तितकी सक्षम नाही. त्यांनी हिना गावितांचं उदाहरण तिथे दिलं.
नाही, ते हिनाच्या केसमध्ये ते म्हणले असतील. हिना एक सुशिक्षित मुलगी आहे, अर्थातच तिचे निर्णय ती घेत असेल, पण आता तिने हा निर्णय काय बेसिसवर घेतला आहे मला माहिती नाही, का माझी आणि हिनाची चर्चा या विषयावर झालेली नाही. पण हिना एक सुशिक्षित मुलगी आहे आणि आज महाराष्ट्रात असंख्य अशा मुली आहेत. आणि ॲक्च्युली कालच मी उस्मानाबादला प्रचार सभेसाठी गेले होते आणि तिथे एक मुलगी आली आणि मला भेटली. तुम्हाला आश्चर्य वाटेल, ती खिल्लारीतली मुलगी आहे.
बरं,
खिल्लारीमध्ये अनेक वर्षापूर्वी भूकंप झाला होता. आदरणीय पवारसाहेब त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. खिल्लारीच्या भूकंपानंतर या मुलीचा जन्म तिथे झाला. ती सगळ्यात धाकटी आहे त्या घरातली. तिचा मोठा भाऊ तो शिकला नाही, शेती करतो वडिलांबरोबर. बहिणीने D.Ed केलं आणि बहिणीचं लग्न ठरलंय. आणि ही मुलगी तिथेच खिल्लारीतच 10वी केली. 12वीसाठी ती लातूरला आली. आता लातूरमध्ये चांगले मार्क मिळाले. ती BE electronics करते. मला इतकं कौतुक वाटलं की खिल्लारीतली मुलगी लातूरला येऊन बी इलेक्ट्रॉनिक्स करते. आणि मी तिला विचारलं तुला पुढे काय करायचंय, तर ती म्हणली मला तुमची मदत पाहिजे म्हणून मी व्यासपीठावर आले तुम्हाला भेटायला, मला IAS officer व्हायचंय. मला इतकं कौतुक वाटलं तिचं. आणि हेच सामाजिक परिवर्तन मला वाटतं आम्हाला अपेक्षित आहे. आणि आदरणीय पवारसाहेबांनी आरक्षण आणि शिक्षणावर जो इतक्या वर्ष भर दिलाय त्याचे आता आपल्याला फळं दिसायला लागली आहेत.
ताई, तुम्ही आरक्षणाचा मुद्दा आता काढला म्हणून मी लगेचच हा प्रश्न तुम्हाला विचारणार. नगरसेविका म्हणून आज 50% आरक्षण मिळवणाऱ्या महिला आपण पाहतोय, महिलांची सुद्धा तितकीच संख्या दिसतीये. तर आता या निवडणुकीनंतर किंवा आता या येत्या काळामध्ये तुमच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये 50% आरक्षण आपल्याला लोकसभा आणि विधानसभेमध्ये मिळवण्यासाठी तुम्ही काही करणार आहात?
अर्थातच आमच्या पक्षाचीच मागणी आणि अक्रॉस पार्टी लाईन ह्या गोष्टीचा मी उल्लेख करते. अनेक वेळा पार्लमेंटमध्ये काम करताना आमच्यावर टीकाही होते की तुम्ही हाऊस चालू देत नाही, तुम्ही काम करत नाही. पण अनेक वेळा असंही होतं की सगळ्याच पक्षातल्या 2-4 दुसरे मित्रपक्ष आमचे काही सोडले तर, किंवा एकदा निवडून आल्यानंतर आम्ही सगळेच एकत्र काम करतो.
कुपोषणासारखा विषय असेल किंवा शिक्षणासारखा विषय असेल किंवा आता तुम्ही जो विषय काढला महिला आरक्षणाचा, NDA आणि UPA सगळ्यांचं एकमत आहे की महिला आरक्षण आलंच पाहिजे, झालंच पाहिजे. त्यामुळे अर्थातच आमच्या सगळ्यांचेच प्रयत्न आणि धोरण व्हावं लवकरात लवकर असे आमचे सगळ्यांचेच प्रयत्न आहेत.
मग ज्या युवती मेळ्याची स्थापना खरं तर केली, सुरुवातीला असंही बोललं गेलं की पक्ष वाढवण्यासाठी हे सुरू करण्यात आलं, पण यातनं तुम्ही समाजकारण त्याचबरोबर मुलींचा राजकारणामध्ये प्रवेश व्हावा, मुलींची संख्या वाढावी, जिथे पुरुषांची मक्तेदारी, आपण कुठे जेंडर बायस नाही आहोत पण तरीही पुरुषांची मक्तेदारी असू नये म्हणून मुलींची संख्या वाढावी आणि म्हणून हा सगळा प्रयत्न, हा सगळा ध्यास तुम्ही खरं तर घेतलेला आहे. मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये या मुलींपैकी काही संख्या आपल्याला तिथे दिसतील का, किंवा आत्ताच्या निवडणुकीमध्ये या मुलींना तुम्ही कसं पाहताय, त्यांचा कुठे आम्हाला इथे सक्रिय सहभाग दिसतोय का?
नाही, ह्या मुली पहिल्यांदाच राजकारणात येत आहेत, एक तर वयाने लहान आहेत आणि माझं स्वतःचं मत आहे की ही संघटना बांधायला थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण या मुलींनी कुठली मंडळं काढून राजकारण करू नये. या सुशिक्षित मुली आहेत, काही ज्या सुशिक्षित नसतील त्यांना कसं शिक्षण घेता येईल अशी आम्ही मदत करतो. अशा खूप स्कीम सरकारच्या आहेत, केंद्र सरकारच्या, महाराष्ट्र सरकारच्या. त्या स्कीमचा उपयोग होऊन या सगळ्या मुलींनी पहिलं स्वतःच्या पायावर उभं राहावं, लग्न करावं, सुसंस्कृत जी एक मराठी घरात ज्या अपेक्षा आहेत ती सगळी कर्तृत्व करावी, जबाबदाऱ्या पार पाडाव्या, कर्तृत्व दाखवावं आणि मग राजकारण करावं.
बरोबर.
त्याच्यामुळे मला फार घाईने आणि एक संघटना म्हणून या सगळ्या मुलींना काम करण्याची संधी आता पक्षात मिळतच असते. एखादी कुठली तरी आता आमच्या सगळ्या मुलींनी यावेळी जेव्हा असेंब्ली भरली महाराष्ट्राची, विशाखा कमिटी ही प्रत्येक ठिकाणी असावी, ह्याचा सगळ्या प्रत्येक अक्रॉस पार्टी लाईन, म्हणजे कुठल्या पक्षाचा तुम्ही नाही बघा, प्रत्येक आमदाराला मंत्र्याला जाऊन भेटल्या मुलींनी, मागण्या केल्या, तेव्हा टप्प्याटप्प्याने अभ्यास करून त्यांनी हे करायचे. कारण का माझी इच्छा आहे की या सगळ्या मुलींनी अभ्यास करून एक नवीन पिढी जी आहे ज्याच्याकडे आपण सगळे अपेक्षेने बघतो आणि तेही आमच्याकडे अपेक्षा बघतायत की पुढचा जो भारत घडवायचा आहे त्या सुशिक्षित नवीन पिढीने घडवावा आणि मुलं आणि मुली यांना समान अधिकार मिळावे, समान संधी मिळावी. आणि मला मुली हे काम करताना दिसतात, पण ही संघटना बांधायला थोडासा वेळ लागेल, कारण का शेवटी एखाद्या मुलीला किती नाही म्हटलं तर लिमिटेशन्स येतात, ते आता पटकन कुठेतरी गाडीत बसून येऊ शकत नाही. आणि माझं म्हणणं आहे की थोडासा वेळ लागला तरी चालेल, मग मंडळं करून गाड्या घेऊन येऊ नये मुलांनी, थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण आपली संघटना खालपासून वरपर्यंत बांधून घ्यावी नीट.
तुम्ही आत्ता म्हटलात की आधुनिक भारत खरं तर घडवायचा आहे, तुमच्या नजरेतून आधुनिक भारत काय आहे आणि त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात? आणि दुसरं म्हणजे राज्य सरकारची खऱ्या अर्थानं त्या दृष्टीने काही पावलं उचलली जात आहेत का?
डेफिनेटली. खरं तर आधुनिक भारत म्हणजे जे एक दोन विषय ज्याच्याबद्दल आपण खरंच कोणी मनमोकळेपणे आजकाल बोलत नाही, ते म्हणजे आपली लोकसंख्या. लोकसंख्येबद्दल कोणीच काही बोलत नाही आजकाल, आणि ती कुठेतरी कंट्रोलमध्ये यावी एवढीच माफक माझी अपेक्षा आहे. एक दुसरी की पुढच्या पिढीला स्किल डेव्हलपमेंट मिशन, म्हणजे एक 10 वर्षापूर्वी करिअर ऑप्शन्स काय होते, डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक असे लिमिटेड ऑप्शन्स होते. आज केवढे, म्हणजे तुमचा स्वतःचा चॅनल बघा, किती लोक, एक शो असेल तर 6 लोक, एक कॅमेरामॅन, लाईटवाला, तुम्ही, मेकअप मॅन, हेअर ड्रेसर, किती जॉब क्रिएशन तुमच्या एका चॅनलमधून होतं.
खरं.
आणि हा सगळा बदल म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, माझ्या संपूर्ण मतदारसंघात कुठेही छोट्या गावात गेला तुम्ही, ते परवा मी कळस नावाचं एक छोटं गाव आहे इंदापूर तालुक्यामध्ये, तिथे 4 पार्लर्स आहेत. मलाही आश्चर्य वाटलं, मी त्यातल्या आमच्या महिलेला विचारलं 4 पार्लर चालतात? ते म्हणले हो ताई, आपण जिल्हा परिषदमधून ट्रेनिंग दिलं महिलांना आणि 4 पार्लर आमच्या कळसमध्ये चालतात. मला इतकं कौतुक वाटलं, आणि म्हटलं आता जाऊन बघायला पाहिजे आपण हे कसे चालतात पार्लर. छोट्या छोट्या गोष्टी असतात, छोटीशी हेअरस्टाईल असेल, फार काही मुंबई पुण्यासारखी नसेल, पण ॲटलिस्ट एक छोटीशी सुरुवात आहे. आणि अशा गोष्टी आहेत की ज्या गोष्टी एक काळ असा होत्या की ज्या फक्त शहरातल्या मुली करायला, म्हणजे एखादी जीन घातलेली मुलगी आज ग्रामीण भागात सहज दिसते आणि तुम्हाला आश्चर्य वाटत नाही, अरे बापरे ग्रामीण भागातली मुलींनी जीन घातली. त्यामुळे हा खूप मोठा बदल आज आपल्याला सगळ्यात लाईफस्टाईलमधून दिसतोय. आणि याच्यात TV serials वगैरे सगळं बघून मुलींना वाटतं अरे आपण असंच नटावं, आणि का नाही, प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येकाची हौस असते, पण जी संधी शहरी भागांमध्येच मिळत होती ती आज ग्रामीण भागात पण मिळायला लागली. म्हणजे मी खूप वेळा चिडवते आणि माझ्या भाषणात सांगते की आज शिकाकाई कोण वापरतं, दिवाळी टू दिवाळी शिकाकाई. आज शॅम्पूची जी क्लिनिकची असेल किंवा कुठल्याही शॅम्पूची पुडी, छोटेसा तो 1.5 रुपयाचा पॅक आज महाराष्ट्रात कुठल्याही वाडी वस्तीवर तुम्हाला मिळतो. त्यामुळे ही एक मोठा बदल आपल्या लाईफस्टाईलमध्ये झालेला आहे.
खरं तर 16वी लोकसभा निवडणूक, सगळ्यांचं लक्ष लागलंय, सगळीकडे रणधुमाळी सुरू आहे आणि याच याच्यामध्ये तुमचेही अनेक दौरे सुरू आहेत. त्याच दौऱ्यातनं वेळ तुम्ही खरं तर आम्हाला दिलेला आहे तुमचा. तर या दौऱ्यामध्ये फिरताना तुम्ही छोटे छोटे हे किस्से सुद्धा मला सांगितलेत. तर आता आपण म्हणतोय ना, प्रचाराची खरं तर इतकी लाट आलेली आहे, हे खरं तर प्रचार किंवा प्रसिद्धी, प्रमोशन, कॅम्पेन, ब्रँडिंग ह्या सगळ्या गोष्टी सिनेमा नाटकाच्या वेळेला आपण ऐकतो आणि आता हे राजकारणात सुद्धा ऐकायला मिळतंय. तर भाजपने आणलं म्हणून ह्याचा इतका गवगवा झाला. मोदींचं आपण नाव घेऊया की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींनी आणल्यात आणि खरंच मतदारांचा या सगळ्या गोष्टींवर तितकासा परिणाम होतो, प्रभाव होतो, कारण तुम्ही ज्या गावी फिरता तिथे कदाचित तुम्हाला ह्याचे पडसाद दिसत असतील.
नाही, मी एका व्यक्तीला याचं श्रेय देणार नाही, मी याचं सगळं श्रेय तुमच्या टेलिव्हिजनला देईन. <laughs> कारण एक नवीन माध्यम झालेलं आहे ते लोकांशी कनेक्ट व्हायचं. आता मला आठवतं माझ्या लहानपणी आमच्या घरात 7च्या बातम्या दूरदर्शनच्या आणि 9:30च्या बातम्या ज्या अजूनही बघितल्या जातात, किंवा रविवारी एकच पिक्चर आठवड्यातून यायचं, सगळं कुटुंब स्वयंपाक आधी करून तयार होऊन, कदाचित तुम्ही खूप लहान आहात, तुम्हाला आठवते का नाही मला
माझ्या पण, मी शाळेत असताना सुद्धा 7 वाजता तेच लागलं जायचं, 7च्या बातम्या.
लागलंच, किंवा रेडिओच्या बातम्या किंवा ह्या एकच बातम्या असायच्या आणि एक बातमी चुकली तर वाटायचं अरे रे आपली बातम्या चुकल्या, म्हणजे 9:30 पर्यंत वाट बघा, आणि 9:30च्या चुकल्या तर उद्या सकाळी.
त्याच्यामुळे परिस्थिती पण त्या दिवशी वेगळी होती. आता तुम्ही रात्री झोपताना जी बातमी बघता तीच हेडलाईन असते दुसऱ्याची. त्याच्यामुळे तंत्रज्ञानाचा उपयोग, आता आपण म्हणतो आयुष्य आपलं बदललं, हेच तर आपलं आयुष्य बदललं. मोबाईल आला, आता एका सेकंदात जगात बातमी पसरते. आता प्लेन, मलेशियन एअरलाईनचा प्लेन, आपण जणू काय आपलं भारतातलं प्लेन गेलं असे रोज सगळे फॉलोअप करतो. म्हणजे इलेक्शनमधून आम्हालाही उत्सुकता वाटते की खरंच बिचारे लोक कुठे गेले असतील, काय गेले असतील, काही नवीन बातमी आहे कारण आमच्याच रोजच्या ह्या गदारोळामध्ये ती एक वेगळी गोष्ट आहे.
कुठे गेले?
आणि 11 दिवस विमान सापडत नाहीये, ही किती म्हणजे ह्याच्यात काय मिस्ट्री आहे का, ते कुठे हायजॅक झालंय, त्याच्यात एवढी मिस्ट्री आहे त्याच्यात. त्याच्यामुळे पण हे आता आपल्याला कसं कळतं, रोज मलेशिया जे ब्रीफिंग करतं. आता ओबामांची बायको आज बाहेर गावी ऑस्करला गेली आहे, ती बातमी आज मी टीव्हीवर बघितली. म्हणजे आता आपला काय संबंध ऍक्च्युली, पण जग लहान झालंय, त्यामुळे हा एक मीडियम आणि एक चेंज, हा बदल आयुष्यात सगळ्या गोष्टींमध्ये होत असतो, तसा आपला हा होतोय.
पण हा बदल निवडणुकीसाठी किंवा मतदारांसाठी घातक ठरू शकतो तुम्हाला असं वाटतं तुमच्या पक्षाला?
मला वाटतं भारताच्या मतदाराला सगळेच लोक अंडर एस्टिमेट करतात. तो शांतपणे सगळं बघत असतो आणि स्वतःला पाहिजे तो व्यवस्थितपणे समजूतदारपणे करतो. तुम्ही 2004चं कॅम्पेन पाहिलं असेल, पहिल्यांदा हे सगळं सुरू झालं. इंडिया शायनिंगचं कॅम्पेन इतकं मोठं झालं होतं की आम्हालाही वाटलं नव्हतं आमचं सरकार येईल, आणि आलं आणि 10 वर्ष राहिलं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जाहिराती एक सर्टन इन्फ्लुअन्स होतोच. म्हणजे मी तर नेहमी सांगते, मी मगाचंच उदाहरण दिलं, सगळ्याच शॅम्पूमधले त्या मुलीचे केस काय आपले केस तसे दिसत नाहीत, तसंच आहे. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट जी जाहिरातीत दाखवतात ती काही खरीच नसते.